जगताप, उपळवे येथून बोलते, बचत गटाची CRP. माझ्याकडे 14 गट आहेत. आज त्यांच्यासाठी मलाबारकडून होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला होता आणि तो अतिशय सुंदर कार्यक्रम त्यांनी घेतल्याबद्दल त्यांचंही धन्यवाद आणि महिला आल्याबद्दल त्यांचंही धन्यवाद.
स्टार्ट.
माझं नाव रुपाली शिवाजी लंबाटे. मी पहिल्या नंबराने जिंकून आले आहे. हा कार्यक्रम खूप छान झाला आहे.
गटाचं नाव सांगा.
मी बचत गटात आहे. मी सचिव आहे. माझ्या गटाचे नाव सावित्रीबाई फुले आहे, महिला बचत गट.
यांच्या वतीने जो महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम घेतला त्याची सुवर्ण संधी आपल्याला उपळे गावाची ग्रामपंचायत तसेच तृप्ती जाधव जगताप या मॅडमने आपल्याला सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल उपळे गावाचे मलाबार गोल्ड अँड डायमंडतर्फे मी आभार मानते.
गोल्ड्स अँड डायमंड्स बारामती शाखा यांना एक चान्स दिला की होम मिनिस्टरचा कार्यक्रम आमच्या गावात आयोजित करा व आपण तो आयोजित केला. खूप छान कार्यक्रम झालेला आहे. सरपंच साहेबांनी चांगली गर्दी गोळा केली होती, म्हणूनच कार्यक्रम खूप सुरेख आणि छान पार पडलेला आहे. महिलांनी खूप आनंद घेतला, त्यांना सगळ्यांना बक्षीस मिळाले आणि थोडा त्यांचा विरंगुळा झाला नेहमीच्या आपल्या कामातून निघून. तर ग्रामपंचायत उपळे यांचे खूप खूप धन्यवाद. तालुका फलटण, जिल्हा सातारा.
पाकळ्या श्रीकांतच्या हृदयाला सोन्याच्या साकळ्या.
कल्याणी अशोक लंबाते, राहणार उपळ.
कृष्णाच्या मूर्तीला फुले वाटे वाकून अशोकरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
कविता इंद्रजित जाधव, मुक्काम पोस्ट उपळवे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. गुलाबाचे फूल मधोमधी पिवळे, इंद्रजित रावांचं नाव घेते, श्रीकृष्ण त्यांचे रूप श्रीकृष्णासारखे सावळे.
चैताली विशाल लांभाते. रुसलेल्या राधेला श्रीकृष्ण म्हणतो हास, विशालरावांचं नाव घेते तुमच्याकरता खास.
गवळी. चंद्राला इंग्लिशमध्ये म्हणतात मून. तुषाररावांचं नाव घेते गवळींची सून.
पूनम चंद्रशेखर लंबाते. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, शेखररावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा मान राखून.
शीतल मंगेश लंबाते. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हात, मंगेश रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
अली शिवाजी लंबाते. निळ्या निळ्या आकाशात विमान चालते फास्ट, शिवाजीरावांचं नाव घेते तुमच्यासाठी.
वनिता सचिन पवार. चांदीचा निरा निऱ्याच्या घोळात, सचिनरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
रोहिणी निलेश जाधव. पेरूच्या बागेत पोपट आले गमतीला, निलेश रावांचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
जयश्री सचिन लंबाते, राहणार उपळवे. महादेवाच्या मंदिराला उंच उंच कळस, सचिन रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
प्रत्येकीला मी तीन तीन बलून दिले. एका वेळेस एक फुगा फुगवायचा आहे, त्याची गाठ मारायची आणि बसून फोडायचा आहे. हाताने पायाने फोडायचा नाही, त्याच्यावर बसून फुगा फोडायचा आहे. सगळ्यात आधी जे फोडून होणार ती सेमीफायनलला जाणार आहे. तयारच साथी जणी? चला, तुमची वेळ सुरू होती आता स्टार्ट. बाकीच्यांनी चेअरअप करायचंय बसलेल्यांनी. विशाल, विशाल, मारा गाठ मारून पटकन. बसा त्याच्यावरती. खाली बसायचंय, खाली खाली बसायचंय, खाली पटकन फोडायचंय.
जोरदार टाळ्या वाजवायचे. दोघी सुद्धा सेमीफायनलला गेलेले, तिकडे नाव द्यायचे. बाकीच्यांनी बसून घ्या. सरका मागे, खुर्ची नाही वेगळा गेम. सरका मागे, सरका मागे. ज्या खेळायच्या बाकी आहेत त्या सगळ्या महिलांनी उठायचे पटकन. ज्या महिला खेळायच्या बाकी आहेत किंवा हरल्यात त्यांनी पटकन यायचे या साईडला. त्या महिला खेळणार आहेत त्यांनी सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. गेम असा असणार आहे. विशाल, लक्ष द्या. म्युझिक चालू होणार आहे. संगीत खुर्ची सारखंच आहे. म्युझिक चालू होणार आहे. म्युझिक जेव्हा स्टॉप होईल तेव्हा मी अंक सांगणार आहे, 2, 4, 6. तेवढ्या महिलांची जोडी पकडायची, चेअरवर बसायचं नाहीये आपल्याला. ठीक आहे. मी 4 जर आकडा सांगितला तर 4 जणांनी मला जोडी पकडायची आहे.
नाही, हात नका पकडू पहिले, हात नाही पकडायचा, नंतर नंतर ग्रुप करायचे, वेळेवरती ग्रुप करायचे.
4 जणांचा ग्रुप करायचा आहे. त्यात जर 5 महिला असतील तर तो पूर्ण ग्रुप बाद होणार आहे. ठीक आहे.
ट्रायल घेऊ, एक ट्रायल.
एक ट्रायल घेणार आहे आपण स्टार्टिंग. 3.
बसायचं नाहीये. तीन म्हटले ना तर तीन तीन जणींचा ग्रुप करायचा आहे. झाले? कोणता ग्रुप पाहिजे?
6.
किती झाले? कोण आउट झालं? सहा आहेत का इकडं? कुठं सहा नाही आहेत बघा. कोण नाही आहेत? नाही, कमी जास्त आहेत. इथं सात आहेत, चार आहेत, तिकडे सहा आहेत. चार आउट झाले मग. चार आउट झाले. काय झालं? लाईट गेली. इकडे कनेक्ट कर सर, इकडे आण मोबाईल, आण इकडे. ते बंद करून दे.
पळा.
पाच भेटले, पाच. ते आउट झाले, ते आउट झाले. ते किती आउट झाले? तीन आउट झाले.
तीन.
त्यांना पण चार राहिले. आउट झाले मग.
Music start.
तीन. किती आउट झाले?
हात वर करायचे दोन्ही पण, दोन्ही हात वर करायचे. ज्यांचे हात वर नाही त्यांना मी पास करणार आहे. हात वर करायचे दोन्ही पण, दोन्ही हात वर पाहिजेत मला. मॅडम हात वर नसतील तर मी पास करणार आहे.
पाटलांचा बैलगाडा.
चला, तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. हुशार झाला बघा सर. मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तिघी जणी पण बसून घ्या तुम्ही आणि तुम्ही पण. एक उडी मारताय, एक एक चान्स देते या. पटपट उड्या मारायच्या का? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चला दोघी पण घ्या बसून. तोल गेला की मॅडम. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात.
दोन्ही पाय एकदम टाकायचे मॅडम, एक एक पाय नाही घ्यायचा.
तळ्यात बस आता. तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. तळ्यात खाली तुम्ही दोघी पण मागे. नाव द्या मॅडम, जोरदार टाळ्या द्यायच्यात मॅडमसाठी.
नाव लोकांचे नाव येतं व्यवस्थित? हो हो, एक मिनिट, एक मिनिट ना माझे.
ठीक आहे, ज्यांना.